नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आज ना आम्हाला लसण लावायचा होता, त्याच्यासाठीच आम्ही पहिले लसण फोडून घेतला आणि नंतर मग ते डॉलर हरभरा पेरायला ट्रॅक्टर येणार होतं, तर त्या हरभऱ्याला गवचा लावून ठेवला. म्हणजे कसं गवचा जर लावेल असलं ना ते हरभरा लवकर खराब होत नाही. आणि आज एकाच दिवशी एवढी धावपळीत कामं होती ना, त्याच्यामुळं श्रेयसला सांभाळायला पण कोणीच नव्हतं, म्हणून आम्ही त्याला आमच्यासोबतच घेऊन आलो. आणि इकडे ना मोटर चालू असल्यामुळं पाणी तर आज त्याला खेळायला मिळणारच होता. त्याला त्याचा तर इतका आनंद होत होता. आणि हे जे इकडं हरभरा पेरलंय ना, हे बिगर ट्रॅक्टरच पेरलंय, म्हणजे चाड्यावर पेरलं आहे. पण आता त्याच्यावर मोटर चालू केली आणि पहिले लसणाच्या वाफ्यामध्ये खत फेकून घेतलं, नंतर असं त्याच्यामधल्या मोठ्या मोठ्या कांड्या निवडून घेतल्या आणि मग आम्ही केलं लसण लावायला चालू. आणि याचं चालू होतं इकडं असं खेळणं. त्याला ना एकच उद्योग लागला होता, ते कॅरीबॅगमध्ये पाणी भरायचं आणि ते खाली सांडायचं. आणि मग आम्ही घेतलं इकडं लसण लावायला. वाफे तर म्हणजे थोडे कडकच झाले होते, कारण त्याच्याहून ते असं ट्रॅक्टर फिरवायला गेलं होतं. पण मग आम्ही खुरपा आणलं होतं ना सोबत, मग त्यानंच पहिले आरी पाडून घेतली, त्यानंतरच त्याच्यामध्ये लावलं. आणि लसण लावायला म्हणजे एवढं काय असतं ना, कारण ते एक एक पाकोळी लावायची असती. खरंच निसर्ग आणि देव आपल्याला खूप काही देतो, पण आपल्याला कळतच नाही. म्हणजे एक एवढीशी लसणची कांडी लावली तर त्याच्यामधून केवढा मोठा लसण होतो. तरी आपल्याला याच्यावरूनच कळायला पाहिजे की आपल्याला देव भरपूर काही देतो, पण ते आपल्याला कळत नसतं. आणि आमचं आहे ना इकडं असं लसण लावणं चालू होतं. श्रेयसला काही तिकडे चैन पडत नव्हतं, म्हणून तो हळूहळू आमच्याकडे येत होता.